हाय फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे संकष्ट चतुर्थी. तर संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज अंगारकी चतुर्थी आहे ना, आणि अंगारकी चतुर्थी 6 महिन्यांनी येते, बरोबर आहे का गं?
माहित नाही.
की वर्षाने येते?
वर्षातून तीनदा असते, कधी दोनदा असते.
हा, तर आज आहे अंगारकी चतुर्थी. तर आता चतुर्थीसाठी आम्ही गणपती बाप्पासाठी मस्तपैकी आता मोदक बनवायचं काम चालू आहे इकडं. आता इकडं चालू झाली मोदक बनवायची तयारी. तर सुरेखाने मस्तपैकी सारण बनवलेलं आहे. इकडं खोबरं किसून घेतलंय, गुळ घेतलाय, बारीक करून किसून घेतलाय. इकडं पीठ मळलंय. आता इकडं चालू आहे. आता आता हे एवढे मोठी चपातीचं कसं मोदक होणार आहे? अनु दिदीने आणि तनु दिदीने घेतलं इकडं आता मोदक बनवायला. दादू पण हेल्प करतोय. एक ग्लास दे रे वरून दादू. हे काय इथं ग्लास आहे कोपऱ्यात. दादू पण हेल्प करतोय. आता मस्तपैकी आता दादू चकल्या बनवतोय. वा, आणि सोपी पद्धती आहे. मोठी एकच चपाती लाटून घ्यायची आणि छोट्या छोट्या चकल्या द्यायच्या. आता अनु दिदी लगेच आता भरून घेईन त्याच्यामध्ये सारण.
तनु, तू थोडी इकून सर आणि तुला घे एखादं जागी भरायला. नाही तर तू इथंच भर.
आता अनु दिदीने घेतले आता सारण भरायला. तर बघा, एकदम छानपैकी आता.
मला मोदक नाही येत मम्मी बनवायला.
जसं जमत तसं कर. एवढं काय आपल्याला.
अनुने तनुने घेतले आता इकडं सारण भरायला. वा वा, अनुची काय स्टाईल आहे. वा वा वा, काय मोदक बनवलेले आहे. सुरेखाची इकडे स्टाईल वेगळीच आहे. वा वा, लवकरात लवकर मोदक करा. दादू, बस तिथं, करू लाग, बस ना तिथे मम्मी जवळ.
लवकरात लवकर मोदक करा, आम्ही मस्त लवकरात लवकर हे करतो म्हणा.
लवकरात लवकर मोदक करून देवाला नैवेद्य दाखवून येऊन लगेच उपवास सोडायला बसतो आम्ही ना. पण आज चंद्रोदय आहे 10:26ला का 10:36ला आहे?
काय माहिती, बघितलं.
10:36ला आहे, त्याच्यामुळे आज खूप उशीर होणार आहे उपवास सोडायला.
तरी पण तुम्ही घाई करू राहिले.
वा वा वा, आणि अनुष्का दिदीने एकदम सुपर बनवलेलं आहे.
मस्त बनवलं.
वा वा, तोटी काढ त्याला वरती. म्हणून हा एकदम भारी. तो तो दाखव. वा वा, दोघींचे पण लय खास झालेले. ठेवा एका ताटात, चला ठेव तिथं. हा, ठेव तिथंच कोपऱ्यात.
पाच पण नाही इथे मोदक.
चला आता घ्या भरायला पटापट. दादू पण इकडं लाटू लागतोय. वा वा वा. आणि आज सुरेखाची आठवण काढली होती, सबस्क्राईब भेटले होते. बाजारामध्ये गेलो होतो भाजी आणायला.
मार्केटमध्ये का बाजारात? आज बाजार नसतो.
हा, म्हणजे बाजारच होता आज.
आज.
तर मार्केटमध्ये गेलो होतो भाजीपाला आणायला, तर दोन सबस्क्रायबर भेटले होते. तर म्हणले तुमची व्हिडिओ पाहतो. तर म्हणलं thank you म्हटलं त्यांना मी. तर ते म्हटले, अनुष्काला विचारलं त्यांनी, मम्मी नाही आली का गं भाजीला, आहे ना अनु? तर अनु म्हटली नाही, मीच आले. आणि आता सध्या भाजीपाला अनुकडेच आहे आमच्या.
तिला शिकवायचं आहे आता.
तिलाच भाजीपाला शिकवायचा आहे आता. अनुलाच मॉनिटर करायचे आमच्या घरामध्ये, आहे ना?
तुमच्या शाळेत मॉनिटर कोण झालं गं? त्या दिवशी इलेक्शन होतं.
कोण झालं का अनु? हा.
तिला नाही माहिती, अजून सांगितलं नाही.
अजून सांगितलं नाही का? बरं.
वोटिंग होतं, वोटिंग.
हा का? दादा, तुमचं कोण आहे?
आता टाइम तुकडी नाही का, आम्ही नाही का, आता नाही.
का चांगले मार्क पाडून डायमंड मध्ये, डायमंड मधून नाही का तिथून मी इलेक्शनला उभा राहील.
हो, तू राहणार आहे उभा? मग मी तुला मतदान करायला येऊ का शाळेत?
मॉनिटर इलेक्शन आहे.
हा का?
तुम्हाला माहित नाही का त्याला?
मला वाटलं का तो राहतोय आता उभा, राजकारणामध्ये येतोय काय दादू. मग तुझे मित्र जास्त आहे ना, तुझी मेजॉरिटी जास्त आहे ना मित्रांची? वा, मग दादू मॉनिटर होणार आहे.
फायदा नाही, तिचा अभ्यास दाखवावा लागतो.
आणू, तुझं काय ग? तू पण राहणार आहे का?
नाही, ती नाही म्हणली, ती म्हणली.
तनू, तू ग? नाही का? दोघी चकचक.
आणू म्हणली, मॉनिटर राहिला का अभ्यासच होत नाही म्हणे सगळं.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे ती
तसंच महाराष्ट्रात राजकारण तसंच आहे. मुख्यमंत्री झाल्यावर मग जास्त वेळ देता येत नाही. तसं अनुचं पण बरोबर आहे बरं का. सहमत आहे अनु तुझ्या वक्तव्याबद्दल मी सहमत आहे अनु.
ती कार्यकर्ते होणार कार्य.
हो, राजकारणामध्ये पण येणार आहे का? अनुचं तर स्वप्न आहे IAS व्हायचं.
IAS.
IAS.
IAS होणार ती.
बरं चला, आता मी पण हेल्प करतो यांना. तर आता 21 मोदक रेडी झालेले आहे. दोन्ही मिळून आता करंजा चालू. तर आता तनुनी नानूनी मस्त मोदक बनवलेले आहे. सुरेखा आता करंजा बनवून राहिली. दादू इकडे जेवण करतोय.
मोजून घ्या गं परत, 21च आहे का?
21 आहे का बघा. आता झालंय रेडी. तर तेल तापून झालंय रेडी. तर इकडं मस्त छान छान इकडं करंजा बनवलेले आहे, मोदक बनवलेले आहे. तेलला पण आता उकळी आलेली.
डाळी पण घेऊन घेतली अशी.
तर आता सुरेखाने घेतलेला आहे झाऱ्या हातामध्ये, आता टाकलाय. थोडं वाढवा, वाढवा गॅस.
काय ना वाढवा जाळायला.
मोदक आता इकडं, वा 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 वा, चार पाच मोदक टाकले आता सुरेखाने एकत्र. मस्तपैकी मोदक तळू राहिलेत आता. तर आता तनूचं आणि अनुची इकडं करंजा बनवायची चालू आहे. वा वा, अनुने काय भारी बनवलेली करंजी. सुरेखा बघ, तुझ्यापेक्षा भारी. बापरे बापरे, एकदम मस्त मुलींनी करंजा बनवलेले. तर एकदम मस्त झालेले आहे बरं का आता. एकदम छान झालेले आहे आता, एकदम भारी भारी मोदक झालेले आहे ना. वा, काय मोदक तळू राहिले तिकडे. अनु दीदीच्या काय करंजा झाले का? घे ना तळून, करून घे ना. पीठ लाव देतो ना तिच्याकडे, करू राहिली.
एकच राहिलं.
अनु दीदीला दे आता. अनु दीदी म्हणल्यानंतर काय, अनु दीदी मस्त बनवू राहिली. तर आता मोदक पण तळून झालेले आहे आणि इकडे करंजा पण तळून झालेले आहे मस्त.
त्याच्यातले दोन जळून गेलेले आहे.
त्याच्यात काय थोडेसे ताव आलेले आहे, जास्त लाल झालेले आहे. इकडे मोदक पण छान एकदम तळलेले आहे. तर आता लगेच डाळीला फोडणी देऊन घेऊ. सुरेखा, घे बरं.
काय झालं दाद्या? याच्या बनाना चिप्स आता नाही बाबा, मला टाइम नाही.
तर आता घेऊ फोडणी देऊन. ते कुकरला लावले होते डाळ भात.
सकाळी पाहू बनाना चिप्स.
तेल आहे ना तिकडे, व्यवस्थित उचलून ठेव बरं का सुरेखा.
पुढे
पकड दे ते बा, खाली पकड बघतो ना.